म्हणून एक सुंदर एक व्यापारी होता, व्यापार करण्यासाठी जाऊ लागला. संध्याकाळचा समय, त्याने पाहिलं आता रात्र होण्यामध्ये काय करावं. त्याने बैलगाडं, बैलगाडामध्ये अनेक त्याचा व्यापाराचा सामान होता, अम-, अनमोल किमतीचा तो सामान घेऊन जाऊ लागला. त्याने पाहिलं पुढे मात्र घनदाट अरण्य लागणार आहे आणि अरण्यात जर गेलो तर आपला सामानही चोरीला जाईल आणि आपल्यालाही मारलं जाईल. काय करावं? इकडे तिकडे बघितलं, कुणाचं घर दिसत नव्हतं. थोडासा पुढे गेला तर तीन चार घरं लागली. तीन चार घरापैकी त्याने पाहिलं कोणत्या घरात शिरावं, कारण यांच्याशी आपला परिचय नाही आहे, कुठलाही संबंध नाही आहे, काही येणं जाणं नाही, मग जावं तरी कसं, बोलावं तरी कसं. जवळ गेला तर त्या घराच्या जवळ एक बोराचं झाड दिसलं. त्याने पाहिलं बोराचं झाड आहे, या घरात जावं. गेला, म्हणजे राधेश्यामजी सीताराम कैसे हो, ठीकठाक हो? म्हणजे हा जी ठीकठाक आहे. त्या घरामध्ये मालक नव्हता, पण त्या घराची बाई होती, ती मालकीन होती. तिला वाटलं एवढा गोड बोलतोय हा माणूस, कोणतरी माझ्या नवऱ्याचा नातेवाईक असावा. ते म्हणले आइए आइए, बैठिये बैठिये, चाय पाणी थोडा कुछ लेंगे? म्हणजे हा हा जी जी. यांनी चहा नाश्ता केला. रात्र झाली, बिचारीने स्वयंपाक केला, जेवण करून हा झोपी गेला. तेवढा तिचा नवरा आला, तो मालक आला घरातला. हा उठून बसला तुरंत, जी राधेश्याम सीताराम आप कैसे हो, ठीकठाक हो, अभी अभी आए हो? हा हा, बोले अभी अभी आया हो. तुरंत घरात आला. त्याला वाटलं एवढा मला हे गोड भाषेमध्ये बोलतोय म्हणजे माझ्या पत्नीचा कोणीतरी नातेवाईक असावा. घरात आला. आल्यानंतर त्यांनी पाहिलं, दोघांचाही काही विचार विमर्श झाला नाही. रात्रीचा काळ होता, जेवण केलं, झोपी गेले. सकाळी झाली, सकाळी याने नाश्ता केला, आवरलं आणि तसा तुरंत घराच्या बाहेर गेला. गाडं बैल झुपलं, बैल गाड्याला लावले आणि जसा निघणार दोघं पती पत्नी हात जोडून तिथे आले. म्हणले महाराज तुम्ही कोण आहात आम्हाला माहिती नाही, आमचा पती पत्नीचा विचार विमर्श रात्री झाला नाही पण आत्ता झाला. तुम्ही कोण आहेत आम्हाला माहिती नाही, पण जाता जाता का होईना तुम्ही आमच्या घरात राहिलात, रात्रभर जेवण केलं, आता तरी सांगू जा तुमचा वि-, काय परिचय काय? तर मला माझा आणि तुमचा काही परिचय नाही, तुमचा माझा काही संबंध नाही. पण म्हणजे आसमाकम बदरी चक्रे, अरे पाहिलं मी घनदाट जे अरण्य होतं, अरण्यात माझा जीव घाबरला, कसं काय करावं, अमोल किमतीचं सामान कसा घेऊन जायचा, म्हणून मी पाहिलं की माझ्या ज्या बैलगाड्याचं चाक आहे ना ते बोराच्या झाडाचं बनलेलं आहे. अस्माकम बदरी चक्रे, आणि तुमच्या घराच्या शेजारी युस्माकम बदरी ग्रहे, तिथे एक वृक्ष आहे, ते बोराच्या झाडाचं आहे, बोराचं झाड आहे ते. म्हणून बादरायण संबंध, याचा संबंध केवळ बोराच्या झाडाशी, तुमचा माझा संबंध नाही. आणि याचा संबंध पाहून तुमच्या इथे मी रात्रभर राहिलो, जेवण वगैरे केलं, आणि आता मात्र युयम युयम वयम वयम, तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या रस्त्यावर.